परभणी तालुक्यातील दैठणा ते माळसोन्ना रोडवर असलेल्या पोरवड शिवारामध्ये रात्री अज्ञात चोरट्यांनी बोरवेल आणि विहिरीच्या तांब्याची वायरची चोरी केली आहे. 4 ते 5 ठिकाणी ही चोरी झाली असून त्यामुळे परिसरातील सर्व शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. सध्या पावसाने उघडीक दिल्यामुळे थोड्याफार पाण्यावरती हळद, कापूस, सोयाबीन यासारख्या पिकांना पाणी देण्याची सध्या शेतकऱ्यांमध्ये लगबग सुरू आहे. मात्र रात्री लाईट नसल्यामुळे पक्कडच्या साहाय्याने या चोरट्यांनी डब्यातील वायर लंपास केल्याची घटना घडली आहे. लवकरात लवकर या सक्रिय टोळीला जेरबंद करावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
सुरू कर. सध्या पावसानं उघडीप दिल्यामुळं आता सध्या पाण्याचा प्रश्न मोठा उद्भवला आहे. त्यामुळं सध्या हळदीला पाणी, सोयाबीनला पाणी चालू आहे. पण रात्री अज्ञात व्यक्तीने मोटरचे वायर कट करून आमच्या परिसरातले दोघा तिघाचे वायर कट करून चोरी झालेली आहे. तांब्याचे वायर असल्यामुळे चोरीचे प्रमाण जास्त झालेलं आहे. त्यामुळं शेतकऱ्यात एकदम भीतीचे वातावरण पसरलं आहे.
प्रतिनिधी मुंजा लाडसह मी अबोली जोशी, DLP news, Daithana.